भारताच्या सांस्कृतिक व धार्मिक परंपरेत गणपती बाप्पा यांना एक अत्यंत विशेष व पूजनीय स्थान आहे. भाद्रपद महिन्यात गजाननाची स्थापना होते आणि हे 10 दिवस आनंद, उत्साह आणि भक्तीने भरलेले असतात. गणपती बाप्पाच्या आगमनाने घराघरात मंगलमय वातावरण निर्माण होते. आरत्या, पूजा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाजोपयोगी उपक्रम यांचा सुंदर संगम दिसून येतो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत भावनिक आणि श्रद्धेच्या विषयावर, Ganpati Visarjan. पहिल्यांदा घरोघरी बाप्पा येतात, आनंद, भक्ती आणि उत्साह घेऊन. मग 10 दिवस झाले की येतो तो दिवस विसर्जनाचा. चला तर मग जाणून घेऊया विसर्जनामागचं महत्त्व, परंपरा आणि त्यामागील संस्कृती. विसर्जन म्हणजे केवळ मूर्ती पाण्यात सोडणे नव्हे, तर जीवनाच्या क्षणभंगुरतेचा सुंदर संदेश देणारी प्रक्रिया आहे. Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात बाप्पाला निरोप देताना डोळ्यात आनंदाची चमक आणि थोडासा विरहही दिसतो. हे विसर्जन आपल्याला शिकवते की जे आले आहे ते एक दिवस जाणारच, म्हणून प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. गणपतीचे विसर्जन करण्यामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि तत्वज्ञानाशी जोडलेले सुंदर अर्थ आहे. श्रद्धा आणि परंपरा पाहता गणेशोत्सवात मूर्तींची प्रतिष्ठापना करून 10 दिवस पूजन केले जाते आणि शेवटी बाप्पाला निरोप देताना पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणून विसर्जन केले जाते. हे श्रद्धेचं प्रतीक आहे. बाप्पा आला, आपल्याला सुख, आनंद, यश दिलं आणि आता तो आपल्या मूळ स्थानाला परत जातो. तत्वज्ञानाचा संदेश असा आहे की मूर्ती मातीची असल्याने ती पुन्हा पाण्यात मिळून निसर्गात विलीन केली जाते आणि यातून आपल्याला जीवनाचं क्षणभंगुर स्वरूप आणि परतीचं तत्व शिकायला मिळतं. शुद्धता आणि पुनर्निर्माण यासाठीही विसर्जन महत्वाचे आहे, कारण माती निसर्गात परत गेल्याने पर्यावरणाचा समतोल राखला जातो. परंपरेनुसार देवत्वाचं स्वरूप पुन्हा मूळ तत्वात विलीन होतं आणि पुढच्या वेळी नव्या ऊर्जेने प्रकट होते. तसेच विसर्जन मिरवणुकीत एकत्र येणं, उत्साह आणि एकोप्याचा संदेश हाही महत्वाचा भाग आहे. गणपती विसर्जनाची सुरुवात कधीपासून झाली? इतिहासानुसार गणेशोत्सवाची सार्वजनिक स्वरूप लोकमान्य टिळकांनी 1893 साली सुरू केले. मात्र विसर्जनाची परंपरा प्राचीन काळापासून आहे. घराघरात गणेश मूर्ती स्थापून पूजन केल्यावर उत्सवाच्या शेवटी मूर्तीला पाण्यात विसर्जित करण्याची प्रथा शतकानुशतके चालत आली आहे. प्राचीन धर्मग्रंथातही मूर्तीपूजनानंतर विसर्जन करण्याचा उल्लेख आहे आणि त्यामागे मूर्तीचे नश्वरत्व आणि निसर्गाशी एकरूप होण्याची संकल्पना आहे.
काळाच्या विस्तीर्ण प्रवाहात जेव्हा सृष्टी धर्म आणि अधर्म यांच्या संघर्षात अडकली होती, तेव्हा एक महाकाव्य जन्माला आले होते, ते म्हणजे महाभारत. या ज्ञान महासागराचा संकल्प महर्षी वेदव्यास यांनी केला. मात्र या दिव्य कार्यासाठी त्यांना हवा होता असा एक लेखक जो बुद्धिमान, अव्याहत आणि अक्षरशः अमर असावा. त्यांनी साक्षात श्री गणेशाचे आव्हान केले. गणेशाने लेखनास तयार होण्यापूर्वी एक अट घातली, तुम्ही थांबणार नाही आणि तुमच्यासोबत मीही थांबणार नाही. व्यासांनी ही युक्ती लढवली, मग तू प्रत्येक ओळीचा अर्थ पूर्ण समजूनच लिही. या अटींवर लेखन सुरू झालं. हे कार्य खूप दिवस चाललं. वेदव्यास जाणीवपूर्वक काही क्लिष्ट श्लोक रचायचे, जे समजण्यात गणेशाला थोडा वेळ जाईल, तोवर ते पुढील विचार करत. पण एका क्षणी गणेशाची लेखणी तुटली. हे पाहून गणेश थांबले नाहीत. स्वतःचा एक दात तोडून त्याचा वापर लेखणीसारखा केला आणि लेखन सुरूच ठेवले. त्याचा हा त्याग, कर्तव्यनिष्ठ आणि अखंड बुद्धीचा प्रवाह बघून सर्व देव चकित झाले. त्या दिवसापासून गणेशाला एकदंत म्हणजेच एक दात असलेला असे संबोधले जाऊ लागले. हे दिव्य कार्य अनेक दिवस चालले. श्री गणेशाच्या लेखणीतून जे अक्षरशः अमरत्व घेत होते तेच पुढे महाभारत झाले. लोककथेनुसार लेखन पूर्ण होताच व्यासांनी मनोभावे श्री गणेशाचे पूजन केले. त्या क्षणी त्यांनी तयार केलेली गणेश मूर्ती पवित्र जलात विसर्जित केली. हे एक प्रतीक होते की कार्य संपले, आता अर्पणाचा क्षण आला. हीच मूर्ती विसर्जनाची पहिली विधी मानली जाते. कार्य संपल्यावर देवतेला तिच्या मूळ तत्वात विलीन करणे ही एक आध्यात्मिक संकल्पना होती, जी पुढे गणेशोत्सव आणि विसर्जनाची परंपरा बनली. आजच्या काळात पर्यावरण संवर्धन हा एक महत्त्वाचा मुद्दा बनला आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे जलप्रदूषण वाढते. त्यामुळे मातीच्या मूर्तींचा वापर, कृत्रिम तलावात विसर्जन, होम विसर्जन आणि पुनर्वापराच्या संकल्पना लोकप्रिय होत आहेत. अनेक मंडळे आणि घरात इको फ्रेंडली गणपतीला प्राधान्य दिले जाते. घरगुती विसर्जन टाक्या, पर्यावरणपूरक सजावट, सेंद्रिय रंगाचा वापर, कृत्रिम तलाव आणि ड्रोन कव्हरेज यांसारख्या नव्या पद्धती देखील वापरता येत आहेत. विसर्जन मिरवणुकीची मजा काही औरच असते. ढोल ताशांच्या गजरात, गुलालाच्या उधळणीत, पारंपरिक पोशाखात सर्वजण बाप्पाला निरोप देताना एक अनोखा उत्साह अनुभवतात. समाजातील विविध घटक एकत्र येतात आणि एकोप्याने संदेश देतात. आता गणपती उत्सव केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही. आज जगभरातील भारतीय समुदाय गणेशोत्सव साजरा करतात. अमेरिकेत, युरोपात, मध्य पूर्वेतही मराठी मंडळे बाप्पाचे आगमन आणि विसर्जन करतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास माती, पाणी आणि निसर्ग यांचा संतुलित वापरच खरी प्रगती आहे. निसर्गाची हानी टाळून सण साजरा करणं हा भावी पिढ्यांसाठीच सर्वात मोठा संदेश आहे.
Ganpati Visarjan आपल्याला जीवनातील परिवर्तनाचे महत्त्व शिकवते. आनंदाचे क्षण जपणे, श्रद्धा टिकवणे आणि निसर्गाचे रक्षण करणे हाच या सणाचा खरा गाभा आहे. पुढच्या वर्षी बाप्पाच्या पुनरागमनाची आतुरता आणि आशा मानत ठेवून आपण निरोप देतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या.